राज्याचे परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष श्री pratap sarnaik यांनी सोलापूर मध्यवर्ती बसस्थानकाला पुन्हा एकदा भेट दिली. त्यामुळे बसस्थानक परिसरात एक खळबळ उडाली. यापूर्वी मंत्री महोदय दिनांक 22 नोव्हेंबर रोजी बसस्थानकावर अचानक पाहणी केली होती. पाहणीत अनेक त्रुटीसह अस्वच्छता दिसून आली. तातडीने कारवाईचे आदेश दिले. म्हणाले, मी परत येईन. पण बसस्थानक आगारा प्रमुख यांनी मंत्र्याच्या मागण्याकडे दुर्लक्ष केले. माहितीनुसार परिवहन मंत्री pratap sarnaik पुन्हा दिनांक 28 नोव्हेंबर रोजी बसस्थानकाची अचानक पाहणी केली. या भेटी दरम्यान शौचालय, पाणपोई सारख्या सर्वसामान्य प्रवासी व नागरिकांनी पुरविण्यात येणाऱ्या मूलभूत सुविधाकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याप्रकरणी सोलापूर आगाराचे आगार व्यवस्थापक यांना निलंबित करण्याचे आदेश परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी दिले. Bureau report, ZAM ZAM news India.